होय सासूबाई, डॉक्टरकडे गेलता, काय म्हणले डॉक्टर? शुगर वाढल्या म्हणून सांगितलं बाई त्या मेल्यानं. काय फायदा एवढी शुगर वाढून, तोंडातनं कधी एक शब्द गोड निघत नाही.
ह्या बाया लईच कलाकार असतात हो. यायची जर पोरगीन जावाई एका ताटात जेवत असतील तर लोकायला सांगतात, पहा जावाई किती पोरीवर प्रेम करतय. आणि यायचं जर पोरगन सून एका ताटात जेवत असतील तर मग काय म्हणतात, जादू टोना केलाय सटवीनं माया पोरावर. <laughs> लई कलाकार असतात हो, यायला अंतच नाही.
तुम्हाला माहिती, हे इंग्रजीमधले BDPQ हे एकच शब्द आहे. त्यांनी फक्त वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोशूट केलाय आणि आपल्याला कन्फ्युज केलंय. मला त्यांना फक्त एकच विचारायचंय, BDQP.
रात्री दारू पेल होते बरं का तुम्ही?
हा, पेल होतो दारू. तू भांडती म्हणूनच पेतो ना. काऊन भांडती मग तू?
अहो, तुम्ही दारू पिते म्हणून भांडते मी, तुम्ही दारू पिते म्हणून.
आणि तू भांडती म्हणून मी दारू पितो. भांडकुदळी कुठली, तू भांडणं बंद कर ना.
अहो, तुम्ही पिणं बंद करा ना, मग मी बी भांडणं बंद करते.
नाही, तू पहिलं भांडणं बंद कर, मग मी पिणं बंद करतो.
मी तर भांडणं बंद करणार नाही जवळ लोक तुम्ही दारू
आणि मी बी पिणं बंद नाही करणार. मी चाललो कामाला, तेवढीच मला तो या भांडणापासून सुटका होती.
जाताना देवाचं दर्शन घेऊन जा, म्हणजे काही चांगले काम होत असते. कधी बी माणसाना देवाचं दर्शन घेऊनच पुढे पाऊल टाकायचं.
अरे काही होत नाही चांगले काम, काही होत नाही ग. ज्या दिवशी मोह लग्न होतं ना, त्या दिवशी इथून तिथून देवाच्याच पाया पडत गेलो होतो. तर काय चांगलं झालं, तो सारखी भांडकुदळी बायको भेटली मला.
तू लई परेशान करायलीस बघ मला, जरासं नीट वाग. किती सांगितलं तर काही फरक पडत नाही.
तुम्हाला माहितीये ना, मी एवढं खाऊन पण माझं वजन वाढणार गेले.
मग त्या खाण्याचा आणि ह्याचा काय संबंध?
एवढं खाण्याचं काही फरक पडणार गेले माझ्यावर, मग तुमच्या बोलण्याचं काय पडणार आहे?
मंडळी, आता वर्ष संपत आलंय. या 2024 मध्ये
कळत न कळत काही चूक झाली असत,
एखाद्या गोष्टीमुळं मन दुखलं असेल,
एखाद्या गोष्टीचं लय वाईट वाटलं असत,
तर माफी मागून टाका.
आज आमचा मूड लय चांगला आहे,
तर माफ करून टाकू आम्ही तुम्हाला.
चूक झाल्यावर माफी मागितली तर कोणी काही लहान बापाचं होत नाही,
उलट तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो.
आपली चूक होती ना, आपण त्याची माफी मागितली.
आमचं काही चुकलं नव्हतं बरं का, पण या वर्षात आहे ना ग?
नाही, आम्ही चुकी केलीच नव्हती.
हा, तर माफी मागून टाका बरं का
कमेंट मध्ये, कारण आम्ही माफ करू.
सासरवाडीच्या लोकांना मी आवडत नाही.
अहो सासूबाई म्हणाल त्या लहानपणी तुमचा ऍक्सिडेंट झालता म्हण.
ऍक्सिडेंट नाही, ऍक्सिडेंट झालता, आणि ते लय मोठा ऍक्सिडेंट झालता.
पण कसं झालतं?
मी लहान असताना आमच्या गल्लीत सायकल खेळायला तो सायकल खेळत खेळत हायवेला गेलो.
हायवेला गेल्यावर माझ्या पाठीमागून एक ट्रक आली आणि मला डायरेक्ट धडक मारली. मी खरडत खरडत कोलांट्या मारत मारत 100 मीटर जाऊन लांब पडलो होतो.
मग तुम्ही वाचलो का मेलो?
काही गोष्टी लय हानिकारक असतात, तरी पण करावंच लागते, जसं की लग्न.
एवढा त्रास होतोय का माझा तुम्हाला?
बायको भांडते, बायको भांडते, बायको भांडते हे सगळ्यांना दिसतं, पण बायकोला भांडण्यासाठी उचकवणारा नवरा कधीच कोणाला दिसत नाही.